रस्त्यातील खड्ड्यामुळे पिकअप वाहन उलटले. पिकअपचे मोठे नुकसान, सुदैवाने जीवितहानी टळली. जालन्यावरून लोणार मार्गे रिसोडकडे गोळी बिस्किटचा माल घेऊन येत असलेला पिकअप वाहन ग्राम मंगलवाडी जवळ रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यात उसळून रस्त्याच्या खाली जाऊन पलटल्याची घटना दिनांक सतरा डिसेंबर रोजी पहाटे सात वाजताच्या दरम्यान घडली. या घटनेत चालक व त्यासोबत असलेल्या एका व्यक्तीला किरकोळ मार लागला. मात्र या घटनेत पिकअपचे मोठे नुकसान झाले आहे. रिसोड लोणी मार्गाचे नव्याने बांधण्यात आलेल्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे आता निष्पन्न होत आहे. या रस्त्यावर जागोजागी ख खड्डे पडले तर काही ठिकाणी अक्षरशः रस्ता उखडत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. सदर काम हे निकृष्ट दर्जाचे असल्याचे पितळ उघडे होत असून या रस्त्यामुळे मात्र आता वाहन चालकाचे जीव धोक्यात आल्याचे दिसून येत आहे. रिसोड प्रतिनिधी नाझीम खान.